नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, अजिबात काहीही सजावट न करता, कलश न सजवता अगदी साध्या पद्धतीने तुम्ही ही पूजा कशी करायची याच विषयीची माहिती आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे पहिला गुरुवार कधी आहे, शेवटच्या गुरुवारी उद्यापन कधी करायचं आहे याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केस धुवावेत का, त्याचप्रमाणे आपण ज्या पूजेसाठी साहित्य मांडलेलं आहे हे साहित्य आपण पुढच्या पूजेसाठी वापरायचं का, कोणतं साहित्य वापरायचं, कोणतं साहित्य निर्मल्यात टाकायचं याविषयीची थोडक्यात संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. त्या ठिकाणी रांगोळीने एक स्वस्तिक काढा, स्वस्तिकवर हळदी कुंकू टाका, त्यावर एक पाट किंवा चौरंग तुम्हाला ठेवायचा आहे. यावर तुम्ही तुमच्या घरात असलेलं नवं कोरं कोणतंही वस्त्र ठेवू शकतात, कुठलाही कलरचा ब्लाऊज पीस तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो, त्यामुळे तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून यावर दिवा ठेवा, दिवा प्रज्वलित करा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल असेल तर फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण महालक्ष्मीचं व्रत करत असल्यामुळे आपल्याला एक तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा देखील महालक्ष्मीसाठी आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही पूजा कशी करायची ही ही माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी नक्की लिहा. यानंतर जर का तुमच्याकडे माता लक्ष्मीचा मूर फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची तुम्ही मांडणी या पूजेमध्ये करू शकतात. यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची असते. तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही एक सुपारी घ्या, त्या सुपारीला गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घाला. त्यानंतर तुम्हाला ही सुपारी किंवा गणपती बाप्पा दोन विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवून ठेवायची आहे. विड्याची पानं नसतीलच तर तुम्ही खाली थोडीशी अक्षदा ठेवून त्यावर तुम्हाला ही सुपारी मांडून घ्यायची आहे. बघा, सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करताना तुम्ही गणपती बाप्पांच्या कुठल्याही मंत्राचा जप करू शकतात. त्यानंतर कलश स्थापना करून घ्यायची. त्यासाठी एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा. यात आपल्याला पाणी भरून घेतल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून घ्यायची. कलशावर आपल्याला खालच्या बाजूने वर वरच्या दिशेला पाच कुंकवाची बोटं ओढून घ्यायची आहेत. एका बाजूला तुम्ही कुंकवाने स्वस्तिक देखील काढू शकतात.
ह्या कलशामध्ये तुम्हाला पाच विड्याची पानं किंवा आंब्याची पानं तुम्हाला ठेवायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेमध्ये आपण पाच कोणत्याही फळांची पानं घ्यायची असतात. ही पानं, ही पत्री आपण ह्या कलशामध्ये मांडली तरी चालणार आहे. तुम्हाला जर का जिथे पूजेचं सामान असेल तिथं ही पत्री विकत मिळून जाईल किंवा तुमच्या आजूबाजूला फळांची फुलांची झाडं असतील तर तुम्ही त्या ठिकाणाहून ही पत्री तोडून आणून ती स्वच्छ धुवून पूजेसाठी मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ आपल्याला कलशामध्ये ठेवून घ्यायचा आहे. यानंतर हा कलश आपल्याला थोडाशा थोड्याशा तांदळाच्या राशीवर मांडून घ्यायचा आहे. थोडेसे तांदूळ तुम्ही खाली पाटावर मांडून घ्या किंवा तुम्ही तांदळाने स्वस्तिक काढा किंवा एका प्लेटमध्ये तुम्ही हे तांदूळ ठेवा, त्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून त्यावर तुम्ही कलश स्थापना करू शकता. तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो फोटो तुम्ही पाठीमागं ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती देखील ठेवू शकतात. माता लक्ष्मीची माता लक्ष्मीचा फोटो आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचा फोटो वेगळा वेगळा असेल तर दोन्ही फोटो तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात. यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो मागे ठेवायचा आहे. पुढे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे, कलशाची स्थापना करायची आहे. यानंतर तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर दोन विड्याच्या पानावर तुम्हाला श्रीयंत्र स्थापन करायचं आहे. जर का पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या असतील तर पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या तुम्हाला ह्या पूजेमध्ये ठेवून घ्यायच्या आहे. माता लक्ष्मीची जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला ताम्हणात घेऊन ते त्या मूर्तीला देखील तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घेऊ शकतात. नारळ ठेवताना हा नेहमी वरच्या दिशेला शेंडी येईल या पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना हा नेहमी आपण आपल्या पैशाने विकत आणून ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर का या पद्धतीचा मुखवटा असेल तर तो मुखवटा तुम्ही ह्या नारळाला लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही अगदी साध्या पद्धतीने या पद्धतीने स्थापना कलशाची केली तरी देखील चालणार आहे. यानंतर तुमच्याकडे कलश सजवण्यासाठी वस्त्र असतील किंवा तुम्ही ब्लाऊज पीसची साडी नेसवून कलश सजवू शकतात. यानंतर बघा इथे मी थोड्याशा अक्षता ठेवून यावर माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून घेत आहे. आता पहा आपण ही साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी केलेली आहे. यानंतर आपल्याला आपण जी पूजा मांडलेली आहे त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणा. लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा किंवा इतर कोणतंही फूल अर्पण केलं तरी चालेल. यानंतर माता लक्ष्मीला देखील हळदी कुंकू अर्पण करून माता लक्ष्मीची पूजा करून घ्या. माता लक्ष्मीला देखील एक लाल फूल अर्पण करा. त्यानंतर आपल्याला कलशाची देखील पूजा करायची आहे. कलशाला देखील आपल्याला याच पद्धतीने हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण या नारळाला हळदीने मळवट भरू शकतो, कुंकवाचा मोठा टिळा देऊ शकतो. तर तुम्हाला जर का एवढं करायला टायमिंग नसेल तर तुम्ही अगदी साध्या पद्धतीने नुसता कलश स्थापन केला तरी चालणार आहे. कलशाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्या.
यानंतर बघा, आपण महिलांनी गुरुवारी केस धुवायचे का? तर गुरुवारी चुकूनही आपल्याला केस धुवायचे नाहीये. महिलांनी गुरुवारी केस धुवू नये. त्यानंतर कलशावर तुम्ही नारळावर एक शेवंतीच्या फुलांची वेणी ठेवू शकतात किंवा गजरा तुम्ही माळू शकतात. एका बाजूला तुम्हाला पाच फळं ठेवायची आहे. तुम्ही एकाच प्रकारची पाच फळं ठेवली तरी चालेल किंवा वेगळी वेगळी पाच फळं ठेवली तरी चालेल. यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला दूध साखर प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. दुसऱ्या वाटीमध्ये तुम्ही खडी साखर प्रसाद म्हणून ठेवली तरी चालेल. यामध्ये बघा आपल्याला एक एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि आपल्याला या प्रसादाला पाणी फिरवून घ्यायचं आहे. आपण या पूजेसमोर एक रांगोळी काढू शकतो. रांगोळीवर आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. यानंतर बघा, तुम्ही जर का सकाळी पूजा मांडणी केली असेल तर सकाळी तुम्ही दूध साखरेचा खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकतात. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही जो घरात स्वयंपाक बनवलेला आहे तुम्ही नैवेद्य आरती करून तुम्ही ह्या स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्ही ह्या पूजेला दाखवू शकतात. तर बघा, छान असे नारळाला मी हळदी कुंकू अर्पण करून घेतलं आहे. लाल जास्वंदाचं फूल अर्पण केलं आहे. गुरुवारी महालक्ष्मीला लाल जास्वंदाचं फूल अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी महात्म्य ही पुस्तिका लागणार आहे. तुम्ही हे पुस्तक ठेवून जरी याची पूजा केली तरी चालणार आहे. हे पुस्तक आपल्याला ह्या पूजेमध्ये मांडून घ्यायचं आहे. या पुस्तका पुस्तकाला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. ही झाली पूजेची मांडणी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली आपण पूजेची मांडणी. तुम्ही जर का संध्याकाळी पूजेची मांडणी केली असेल तर तुम्ही नैवेद्यामध्ये दूध, खीर, साखर ठेवू शकतात किंवा तुम्ही स्वयंपाक केलेला असेल तर हा स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्ही नैवेद्य तुम्ही प्रसादामध्ये ठेवू शकतात. यानंतर सर्व पूजेला तुम्ही धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून सर्व पूजेला ओवाळून घ्यायची आहे. पूजा करताना आपण धूपम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी, दीपम समर्पयामी या पद्धतीने छोटे छोटे मंत्र म्हणून आपण पूजाही करू शकतो. यानंतर आपल्याला बघा, पूजेची संपूर्ण मांडणी झाल्यानंतर आपण श्री महालक्ष्मी महात्म्य ह्या पुस्तकातील आपल्याला ही कहाणी वाचन करायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दिलेलं महालक्ष्मी अष्टक याचं पठण करायचं आहे. महालक्ष्मीची कथा कहाणी वाचल्याशिवाय आपलं व्रत हे पूर्ण होत नाही, त्यामुळे आपल्याला आवर्जून कथा वाचायची आहे. तुम्ही सकाळी पूजा मांडली असेल तर तुम्ही सकाळी कथा वाचू शकतात, संध्याकाळी नैवेद्य आरती करू शकतात किंवा तुम्ही सायंकाळी पूजा मांडली असेल तर सायंकाळी तुम्ही कथा वाचून संध्याकाळी नैवेद्य आरती करू शकतात. कथा वाचून झाल्यानंतर, महालक्ष्मी अष्टक वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. सर्वात अगोदर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा. त्यानंतर ह्या पुस्तकाच्या सगळ्यात शेवट शेवटच्या पानावर माता लक्ष्मीची आरती दिलेली आहे. ही आरती देखील तुम्हाला म्हणायची आहे. यानंतर आपण जो घरात स्वयंपाक केला आहे त्याच त्याचा नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे.
स्वयंपाक करताना तुम्ही स्वयंपाकामध्ये वरण भात, एखादी भाजी, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही बनवून याचा नैवेद्य दाखवू शकतात. पहा, आपल्याला ह्या पूजेमध्ये सात्विक आहार बनवायचा आहे. शक्य झाल्यास कांदा लसूण तुम्हाला वापरायचा नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही गोडाच्या पदार्थामध्ये शिरा बनवू शकतात किंवा श्रीखंड किंवा तुम्ही शेवयाची खीर किंवा तुम्ही तांदळाची खीर बनवू शकतात आणि तुम्ही तुम नैवेद्य आरती करून तुमचा उपवास हा सोडू शकतात. तर ह्या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. तर बघा, आपण पूजेमध्ये जे नारळ ठेवलेलं आहे त्याचप्रमाणे ह्या पूजेमध्ये आपल्याला जोड पानावर हळकुंड, खारी, खोबरं, एक रुपयाचं नाणं, सुपारी, बदाम ह्या वस्तू ठेवायच्या आहे. म्हणजेच आपल्याला माता लक्ष्मीसमोर पानाचा विडा मांडायचा आहे. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर पहा, ह्या पूजेमध्ये ठेवलेलं नारळ, त्याच्या कलशाखाली ठेवलेल्या अक्षदा, त्याचप्रमाणे आपण विड्यावर ठेवलेले हळद, हळकुंड, खारी, खोबरं हे पदार्थ आपल्याला व्यवस्थित एका पिशवीत किंवा एका भांड्यात ठेवायचे आहे आणि चारही गुरुवारी तुम्हाला ह्याच वस्तू तुम्हाला वापरायच्या आहे. आपण जे काही फुलं पानं ठेवलेली आहे हे आपल्याला निर्मल्यात टाकायचं आहे. प्रसाद ठेवलेला असेल तो स्वतः खायचा आहे. फळं ठेवली असेल ती तुम्ही स्वतः खायची आहे. आपण तोच नारळ चारही गुरुवारी वापरायचा आहे. तेच तांदूळ तुम्हाला चारही गुरुवारी वापरायचे आहे किंवा तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात किंवा तुम्ही स्वतःच्या स्वयंपाकात वापरू शकतात किंवा तुम्ही चारही गुरुवारी हेच तांदूळ कलशाखाली ठेवू शकतात. त्यानंतर कलशातील पाणी तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या घरात संपूर्ण शिंपडून घ्यायचं आहे आणि राहिलेलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. तर या पद्धतीने हे व्रत आपल्याला करायचं आहे. आणि गुरुवारी महिलांनी चुकूनही केस धुवू नये. तुम्ही बुधवारी केस धुवू शकतात. गुरुवारी तुम्ही तुमच्या घरात संपूर्ण घरात पाण्यामध्ये गोमतीर टाकून ते पाणी स्प्रिंकल करू शकतात. आता हे केस का धुवू नये, ह्या व्रताचे नियम काय आहेत, नियमावली कोणती आहेत, याविषयीचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात.